नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जनता व प्रशासन यांचा समन्वय साधून विकास कामे करण्यासाठी प्रयत्न करणारा कार्यकर्ता माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे. परभणी. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जनतेच्या अडीअडचणी, प्रश्न, समस्या, मूलभूत समस्या याबरोबरच संविधान निर्धारित केलेल्या घटनात्मक हक्क मिळवून देण्यासाठी प्रतिनिधी म्हणजेच नगरसेवक अत्यंत महत्त्वाचा घटक व दुवा म्हणून ओळखला जातो आणि हा दुवा जनता, प्रशासन व शासन यांच्याशी समन्वय साधून कार्यक्रमाला कार्यकर्ता म्हणजे परभणी शहरातील माजी सभापती तथा माजी नगरसेवक विकास प्रभाकर लंगोटे हे होय. गोरगरीब, मागासवर्गीय, दलित, पीडित, अल्पसंख्याक, ओबीसी, अपेक्षित, गरजवंत बहुजन समाजाचे भले गावे त्यांचे सर्वांगीण विकास व्हावा यासाठी संत सतत सातत्याने विकास भाऊ प्रभाकर लंगोटे शासन दरबारी प्रयत्न करून न्याय मिळवून देण्याचे काम प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतात. त्यांच्या प्रयत्नातून अनेक जटिल समस्या मार्गी लागल्या आहेत व लागत आहेत. नैसर्गिक आपत्ती असो की मानवनिर्मित आपत्ती असो, या संकट काळात ते कसले प्रकारचे तमन्ना न बाळगता धावून जातात व संबंधितांना अगदी प्रामाणिकपणे मदत करण्याचे काम करत असतात. त्यांच्या या कार्यामुळे ते विश्वासपात्र व कर्तबगार, कर्तृत्ववान व कार्यतत्पर कार्यकर्ते म्हणून ओळखले जात आहेत. ते छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या व इतर बहुजन समाजाच्या उत्थानकरता ज्या ज्या महापुरुषांनी आपले वर सर्वस्व त्यागून समाजकार्य केले त्या सर्व महापुरुषांच्या विचाराचा वारसा अंगीकारून व सामाजिक बांधिलकी पत्करून जनतेचे काम करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असतात. अशा सद्गुणी, चारित्र्यवान, उच्चशिक्षित, पदवीधर असलेल्या व कायद्याची जाण व अभ्यास असलेल्या जनतेच्या प्रश्नाची जोडून शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनांचा लाभ प्रत्यक्षात पात्र लाभार्थ्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्याला बळ देऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची आज काळाची गरज आहे. त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा. शब्दांकन रावसाहेब उबाळे, सामाजिक कार्यकर्ते, परभणी.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.